पातूर तालुक्यातील पिंपळडोही पेडका परिसरातील गोठ्याला भीषण आग लागल्याची घटना मंगळवारी अठरा फेब्रुवारी रोजीच्या संध्याकाळी घडली या भीषण आगीत महिला पशुपालकाचे चाळीस शेळ्या होळपुळून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे देवकाबाई भगवान अलाट असे नुकसान झालेल्या महिला पशुपालकाचे नाव आहे देवकाबाई भगवान अलाट यांच्या गोठ्याला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याचा आरोप करण्यात येत आहे भीषण आगीत महिला पशुपालकाचे चाळीस शेळ्यांचा होरपडून मृत्यू झाल्याने तीन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे सदर घटनेची माहिती मिळताच पातूरचे तहसीलदार राहुल वानखडे चांदनी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला असून चांदणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे पुढील तपास चांदणी पोलीस करीत आहे प्रतिनिधी नाशिर शेख पातूर